नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अंडा भुर्जी पाव. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी सहा अंडी घेतलेली आहेत. इथे बारीक चिरून आहे ना मोठे दोन कांदे घेतलेले आहेत आणि बारीक चिरलेले दोन मोठे टोमॅटो, दोन चमचे मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि अर्धी वाटी तेल. आता आपण गॅसवर एक पॅन तापत ठेवलेले आहे. आता आपण ना सात ते आठ चमचे आपण ना तेल टाकून घेऊया. तेल चांगलं ना गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण यात ना कांदा टाकून घेऊया. कांदा थोडा दोन मिनिटासाठी आपण परतून घेऊया. आता आपण यात टोमॅटो टाकून घेऊया. मीडियम गॅस ठेवून आहे ना टोमॅटो आणि कांदा छान असा परतून घेऊया. पूर्णपणे कांदा आणि टोमॅटो नरम व्हायला पाहिजे. आता आपला कांदा टोमॅटो छान असा शिजलेला आहे. आता आपण यात ना अर्धा चमचा हळद टाकून घेऊया, दोन चमचे मालवणी मसाला, हे पण ना एक मिनिटासाठी आपण असं परतून घेऊया. आता एका बाउलमध्ये आहेत ना मी अंडी अशी फोडून घेतलेली आहे. आता हे मिश्रण आहे ना व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता आपण फोडून घेतलेली अंडी यात टाकूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
अंडी घातल्यानंतर आहे ना गॅस एकदम कमी ठेवायची आहे आणि असं प्रेस करत करत ना असं ढवळत ढवळत आपण भुर्जी एकदम सुकेपर्यंत मिक्स करत राहायची आहे. हे बघा, आता आपण ना तेल सुटेपर्यंत अशी भुर्जी ना सारखी परतत राहायची आहे आणि अशी ना मॅश करायची आहे. भुर्जी कशी बारीक रवा असतो ना तशी व्हायला पाहिजे, असे जाड जाड राहायला नाही पाहिजे. त्यामुळे ना सतत असं प्रेस करत करत तेल सुटेपर्यंत आपण भुर्जी शिजवून घेऊया. आता आपण यात ना थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आता आपली भुर्जी तयार आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. आता आपण भुर्जी एका डिशमध्ये काढून घेऊया. छान अशी मस्त बारीक रव्यासारखी भुर्जी झालेली आहे. आता त्याच पॅनमध्ये आहे ना आपण एक चमचा असा तेल टाकून घ्यायचा आहे आणि पाव आहेत ना मी असे मध्ये कापून घेतलेले आहे, ते आता आपण ना असे सेकून घेऊया. पाव गरम होईपर्यंतच ना शेकून घ्यायचे आहेत. आता आपले पाव शेकून झालेले आहेत. आता आपण ना काढून घेऊया. अशा प्रकारे गरमागरम आपली अंडा भुर्जी पाव तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.